नमस्कार, मी नेहा, नेहा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाटा वडा. चला तर मग सुरुवात करूया. पाव तयार करण्यासाठी आपण पहिले वडापावची स्टफिंग तयार करून घेऊ. त्यासाठी आपण उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, दोन कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. सर्वात पहिले आपण हे बटाटे स्मॅश करून घेऊया. आता आपण फोडणी द्यायला घेऊ. दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापू देऊ. मोहरी टाकून घ्यायची आहे. ती व्यवस्थित तडतडली की त्याच्यामध्ये आपण जिरा टाकून घेऊ, कढीपत्ता टाकून घेऊ, कांदा टाकायचा आहे, व्यवस्थित परतवून घेऊ. अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेऊ. तुमच्या आवडीनुसार याला कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. हळद टाकून घ्यायची आहे आणि हा स्मॅश केलेला बटाटा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीर टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही थंड करून घेऊ. तोपर्यंत आपण वडापावसाठीचं बॅटर तयार करून घेऊ. त्यासाठी आपण दोन वाटी बेसन घेतलेलं आहे, सोडा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. पाव चमचा सोडा टाकून घ्यायचा आहे.
अर्धा चमचा आपण हळद टाकून घ्यायची आहे. एक चमचा ओवा आपण हातावर रगडून टाकून द्यायचा आहे. याच्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून याचा सैल बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी हळूहळू टाकायचं आहे. बॅटर आपलं तयार आहे. आपली भाजी आता थंड झालेली आहे, त्याचे आपण गोळे तयार करून घेऊ. छोटे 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 साईजचे आपण असे गोळे तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळे स्टफिंग तयार करून घेतलेली आहे. आता आपण वडे तयार करायला घेऊ. आपण एकीकडे तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण ही एक एक टिक्की याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित बेसनामध्ये कोट करून घ्यायची आहे. तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण हे वडे याच्यामध्ये सोडून घेऊया. मावतीन तितके आपण वडे याच्यात सोडून घ्यायचे. वडा व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचा आहे दोन्ही बाजूनी. आपले वडे झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. तेल व्यवस्थित निथळायचं आहे आणि मग आपले वडे आपण काढून घेऊया. आता आपण काही मिरच्या टाकून घेऊ आणि तळून घ्यायच्या. आता आपण ह्या काढून घेऊया. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.